महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाच्या आदेशानुसार मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील नागरिकांचे सर्वेक्षण वेळेत पूर्ण करण्यासाठी अखेर महापालिकेने शहरातील खाजगी शाळांमधील 732 शिक्षकांची नियुक्ती केली आहे. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी याबाबतचे आदेश काढले आहेत. महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाच्या आदेशानुसार 23 ते 31 जानेवारी 2024 दरम्यान करण्यात येणाऱ्या मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील नागरिकांच्या या सर्वेक्षण कामाची जबाबदारी महापालिका शाळांमधील सर्व शिक्षकांना देण्यात आली. शहरातील पेठनिहाय या सर्वेक्षणाचा आराखडा तयार करण्यात आला. दरम्यान सोलापूर महापालिका प्राथमिक शिक्षण मंडळांतर्गत विविध माध्यमांच्या एकूण 58 शाळा आणि सुमारे 215 शिक्षक कार्यरत आहेत. यापैकी बहुतांश शाळांमधील सर्वच्या सर्व शिक्षकांना सर्वेक्षणाचे काम सोपवण्यात आले आहे. विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून दरम्यानच्या काळात सकाळची शाळा आटपून शिक्षकांनी सर्वेक्षणाचे काम करण्याचा निर्णय घेण्यात आला. महापालिका शाळांमधील शिक्षकांची संख्या कमी असल्याने शहरातील खाजगी शाळांमधील शिक्षकांनाही या सर्वेक्षणाचे काम सोपवण्यात यावे अशी मागणी व सूचना करण्यात आली. यावेळी मात्र यावर निर्णय घेण्यात आला नव्हता. खाजगी शाळेतील शिक्षकांना सामावून घेतल्यास प्रगणकांची संख्या वाढवून नेटक्या पद्धतीने आणि कमी वेळात हे महत्त्वाचे सर्वेक्षण पूर्ण करता येईल. त्या दृष्टीने महापालिका प्रशासनाने फेरनियोजन करण्याची गरज आहे, अशी सूचना शिक्षक संघटना आणि माध्यमातून करण्यात आली होती. 2 फेब्रुवारीपर्यंत आयोगाकडून या सर्वेक्षण कामासाठी मुदतवाढ देण्यात आली. अखेर महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी सर्वेक्षणासाठी खाजगी शाळांमधील शिक्षकांच्या नियुक्तीचे आदेश काढले आहेत. विविध खाजगी शाळांमधील 732 शिक्षकांना नियुक्त करण्यात आले आहे. महापालिका प्राथमिक शिक्षण मंडळाचे प्रशासन अधिकारी यांनी याबाबत संबंधितांना तातडीने सूचना करून सर्वेक्षणाच्या कामासाठी जबाबदारी घ्यावी, असेही या आदेशात म्हटले आहे.